नमस्कार. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. अध्याय दुसरा, श्लोक 51वा. कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबंध विमुक्ताः पदं गच्छन्त्यनामयाम्. बुद्धियोगाचा अवलंब करणारे ज्ञानी लोक कर्माचे फळ त्यागून जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होऊन शाश्वत आणि दुःखरहित परमपदाला प्राप्त होतात. यदा ते मोह कलिलं बुद्धी व्यतितरिष्यति तदा गन्तांसि निर्वेदं श्रोतव्यस्य श्रुतस्य च. जेव्हा तुझी बुद्धी मोहाच्या दलदलीतून बाहेर पडेल तेव्हा तुला ऐकलेल्या आणि ऐकायच्या गोष्टींबाबत वैराग्य प्राप्त होईल. श्रुती विप्र प्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धिस्तदा योगव वाप्यसी. जेव्हा विविध वेदशास्त्रांमधील मतभेद तुला विचलित करू शकत नाहीत आणि तुझी बुद्धी अचल होऊन ईश्वराच्या ध्यानात स्थिर राहते तेव्हा तू योगाची सर्वोच्च अवस्था प्राप्त करशील. अर्जुन उवाच स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधिः किं प्रभाषेत किमासीत व्रजेत किम. अर्जुन म्हणतो, हे केशवा, हे श्रीकृष्णा, स्थितप्रज्ञ म्हणजेच स्थिर बुद्धी पुरुष कोणता आहे आणि तो समाधी स्थितीत कसा वागतो, तो काय बोलतो, तो कसा बसतो आणि कसा वावरतो. श्री भगवान उवाच प्रजहाति यदा कामान् सर्वाण्यार्थ मनोगतान् आत्मनेवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे पार्थ, जेव्हा मनुष्य सर्व मनोबुद्धीतून उत्पन्न होणाऱ्या वासनांचा त्याग करतो आणि आत्म्यातच संतुष्ट राहतो तेव्हा त्याला स्थितप्रज्ञ असे म्हणतात. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्णा.